नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
संजयनगर वॉर्ड क्रमांक 11मधील फुटपाथवर 100 फुटी रोडवर असणारे बेकायदेशीर खोकी आणि अधिकृत खोकी यांचे पुनर्वसन जनतेच्या हितासाठी व महिला मुलींच्या सुरक्षेसाठी तसेच माजी नगरसेवक यांनी जनतेच्या आरोग्यासाठी 35 लाख रुपये खर्च करून बगीचा बांधला आहे. तसेच 80 लाख रुपये खर्च करून सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठपुराव्यानुसार वाचनालय बांधण्यात येत आहे. या शैक्षणिक हिताचा विचार करून 500 मीटर लांब शासन GRनुसार अवैध धंदे तसेच व्यसनाचे उद्योग, इतर व्यवसाय असणे गरजेचे आहे. तसेच पालकमंत्री सांगली जिल्हा आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी जाहीर केले होते, कोणतेही अवैध धंदे हे शैक्षणिक क्षेत्र आणि जनतेच्या विकासाचे असणारे पर्यटन क्षेत्र यांच्यापासून लांब असायला हवे. हे धंदे कायमचे बंद केले पाहिजेत. या सर्व गोष्टींचा विचार माननीय आयुक्त साहेब यांनी केलेला दिसत आहे. त्यासाठी त्यांनी सध्या खोकी पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी संजयनगर प्रभाग क्रमांक 11 मधील फुटपाथवर 100 फुटी रोडवर असणाऱ्या खोक्याचे पुनर्वसन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी महापालिकेच्या ओपन पीसमध्ये करण्यात यावा. स्वतःच्या मालकीची खोकी आणि आमच्या गरीब खोकी धारकांना मिळतील, कारण या जागा गेला तर त्यांचे पुनर्वसन करणं अवघड होईल. त्यांचे अतिक्रमण काढले तर ते रस्त्यावर येतील. या सर्व गोष्टींचा विचार करून महापालिका आयुक्त यांनी ताबडतोब त्यांचे पुनर्वसन या जागेवर करावे. यासाठी बरेच दिवस पाठपुरावा करत आहोत. याची दखल आपण लवकर घेऊन सहकार्य करावे ही विनंती.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.